नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. पीक विम्याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा अपडेट समोर आलेला आहे. मित्रांनो, गेल्या 2 वर्षाचा रखडलेला pik vima शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वाटप करायला vima कंपन्याच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2022, रब्बी हंगाम 2022 तसेच रब्बी हंगाम 2023 आणि खरीप हंगाम 2023चा या 2 वर्षाचा रखडलेला pik vima सर्वप्रथम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करून त्यानंतर 2024चा pik vima शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. अशा पद्धतीचा अपडेट आहे. आता मित्रांनो, 2022 मध्ये काही मोजके शेतकरी pik vima वाटपापासून वंचित राहिलेले होते आणि त्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून निधी मंजूर करून तो निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वाटप करायला देखील vima कंपन्याच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे. आता मित्रांनो, 2023 मध्ये बहुतांश शेतकऱ्यांचा pik vima अद्यापपर्यंत मिळालेला नाही. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाच्या नुकसानीचे क्लेम केलेले होते, त्यांचे सर्वे सुद्धा झालेले होते, अशा शेतकऱ्यांचा pik vima आता vima कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना अशा पद्धतीचे मेसेज देखील यायला सुरू झालेले आहेत. तुमची अशा पद्धतीने एवढी रक्कम मंजूर झालेली आहे आणि ती रक्कम तुमच्या आधार DBT सोबत लिंक असलेल्या बँक खात्यावरती पाठवण्यासाठी तयार झालेली आहे. अशा पद्धतीचे मेसेज शेतकऱ्यांना यायला सुरुवात झालेली आहे. तसेच मित्रांनो, 2023च्या रब्बी हंगामाचा सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते आणि त्यांचे सर्वे झालेले होते अशा शेतकऱ्यांना pik vima वाटप करायला सुरू झालेला आहे. आता मित्रांनो, तुमची सुद्धा रक्कम मंजूर झालेली आहे का? तुम्हाला सुद्धा pik vima मिळणार आहे का? मिळणार असेल तर तो किती मिळणार आहे याच्या संदर्भातली माहिती तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने फक्त तुमचा मोबाईल नंबर टाकून पाहू शकता. आणि ही माहिती कशी पाहायची याच्याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि pik vima वाटप करायला सुरुवात झालेला आहे याचा प्रूफ सुद्धा तुम्हाला यामध्येच पाहायला मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामातील ज्या शेतकऱ्यांचा क्लेम कॅल्क्युलेट झालेला आहे अशा शेतकऱ्याचं स्टेटस चेक करून तुमचं सुद्धा स्टेटस कसं चेक करायचं याची सुद्धा माहिती घ्यायला आपण सुरुवात करूया.
तर मित्रांनो, हे स्टेटस चेक करण्यासाठी आपल्याला pmfby.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती आल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फार्मर कॉर्नर हे ऑप्शन दिसून येत असेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, फार्मर कॉर्नर ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर पुढे अशा पद्धतीचा विंडो तुमच्यासमोर ओपन झालेला असेल. या ठिकाणी लॉग इन फॉर फार्मर यावरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या पॉलिसीसोबत रजिस्टर असलेला मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. मित्रांनो, तुमचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली दिलेला कॅप्चा कोड जशाच तसा या ठिकाणी फिल करून रिक्वेस्ट OTP या बटनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाईल आणि तो OTP तुम्हाला या ठिकाणी फिल करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचा OTP टाकल्याच्या नंतर आता तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये तुमच्या पॉलिसीमध्ये लॉग इन झालेला असाल. मित्रांनो, लॉग इन झाल्याच्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्याच्यानंतर या ठिकाणी तुमचे संपूर्ण डिटेल्स दाखवले जातील. आणि मित्रांनो, खाली पहा प्रिव्ह्यूज पॉलिसी डिटेल्स, यामध्ये तुम्हाला इयर आणि सीझन. आता मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी 2023च्या खरीप पीक विम्याची माहिती पाहायची आहे, त्यामुळे या ठिकाणी इयरमध्ये आपण 2023 निवडलं आणि खाली खरीप सीझन जशास तसा ठेवला. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा आपोआप खाली पॉलिसीचे डिटेल्स आलेले आहेत. आता मित्रांनो, या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला जर रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती वितरित झालेली असेल तर या ठिकाणी रक्कम दाखवली जाते. टोटल क्लेम पेड त्याच्यासमोर पहा 0 रक्कम दाखवली आहे. जर शेतकऱ्याच्या खात्यावरती रक्कम वितरित झाली तर त्या ठिकाणी रक्कम दाखवली जाते अथवा रक्कम या ठिकाणी दाखवली जात नाही. आता मित्रांनो, आणखी खाली आपल्याला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण पीक विमा भरलेल्या पॉलिसी या ठिकाणी दिसून येतील. आता या ठिकाणी दोन पॉलिसी आहेत, यातील soybean pik vima आपण पाहणार आहोत. या ठिकाणी पहा मित्रांनो, 4.12 हेक्टरचा पिक वीमा आहे आणि या पॉलिसीचे डिटेल्स आपण पाहणार आहोत. अशा पद्धतीने हे पॉलिसी डिटेल्स डावीकडे स्क्रोल केल्यानंतर समोर व्ह्यू बटन आपल्याला दिसून येत असेल. या ठिकाणी आपल्याला व्ह्यू बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, व्ह्यू बटनवरती क्लिक केल्यानंतर जर तुमची रक्कम मंजूर झालेली असेल तर अशा पद्धतीने या ठिकाणी दाखवली जाईल. आता एल्ड बेसमध्ये या शेतकऱ्याला 0 रक्कम मंजूर झालेली आहे आणि खाली पहा लोकलाइजचा पिक वीमा आत्ता मंजूर झालेला आहे. आता मित्रांनो, लोकलाइजमध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते आणि त्यांचे सर्वे झालेले होते अशा शेतकऱ्यांचा क्लेम लोकलाइजमध्ये कॅल्क्युलेट केला जातो. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा क्लेम कॅल्क्युलेट केल्याची डेट या ठिकाणी तुमच्या समोर दिसून येते. 31 मार्च 2025 रोजी हा क्लेम कॅल्क्युलेट करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही 4 हेक्टरची पॉलिसी आहे. 98,839 रुपये या शेतकऱ्याला मंजूर झालेले आहेत. जवळजवळ 24,600 रुपये प्रति हेक्टर रक्कम या शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला आहे. तसेच मित्रांनो, 2023च्या रब्बी हंगामात सुद्धा अशाच पद्धतीने लोकलाइजचे क्लेम कॅल्क्युलेट करायला सुरुवात झालेली आहे. जी रक्कम शेतकऱ्यांना मंजूर होईल ती रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच वितरित केली जाणार आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आज ही रक्कम वितरित देखील झालेली आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही आता पाहिलं खरीप हंगाम 2023चा उर्वरित राहिलेला पीक विमा शेतकऱ्यांना अशा पद्धतीने वाटप करायला सुरुवात झालेला आहे. मित्रांनो, जरी ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग झालेली नसली तरी सुद्धा येत्या 2 ते 3 दिवसामध्ये किंवा याच आठवड्यामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठीचा महत्त्वाचा व्हिडिओ होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.